नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. बंद पडलेला पांझरा कान साखर कारखाना लवकरच सुरू होणार, नामदार दादा भुसे यांची ग्वाही. महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू होण्यापूर्वी प्रशासन सज्ज. माता हिंगलाज वृत्तवाहिनीचे पत्रकार हंसराज वाघ आणि ज्ञानेश्वर पाटील प्रेरणादीप राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित. अतिवृष्टी पावसामुळे शेतकऱ्यांसह सर्वसामान्यांचे अतोनात नुकसान. मुंबई येथील अफान कुट्टी यांची गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. गेल्या 25 वर्षापासून बंद अवस्थेत असलेल्या पांझराकांड साखर कारखाना लवकरच सुरू होणार आहे, असे भांडणे तालुका साक्री येथे आयोजित करण्यात आलेल्या कारखान्याच्या नूतनीकरणाच्या शुभारंभाप्रसंगी राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी बोलून दाखवले. कारखाना बचाव समितीचे आता प्रयत्न मी प्रत्यक्ष अनुभवले आहेत. आता तालुक्यात बंद पडलेले फळबाग क्षेत्र सुरू करण्याचे प्रयत्न आमदार मंजुळा गावित व डॉक्टर तुळशीराम गावित यांनी करावेत, त्यास आपली साथ असेल अशी नामदार दादा भुसे यांनी दिली. तर कारखाना बचाव कृती समितीचे अध्यक्ष डॉक्टर गावित यांनी जोरदार भाषण दिले. कारखाना बंद करण्यासाठी ज्या शक्ती आडव्या येतील त्यांना आम्ही आडवे पाडू, असा इशारा त्यांनी यावेळी दिलाय. या शुभारंभाप्रसंगी व्यासपीठावर साक्री तालुक्याचे आमदार मंजुळा गावित, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, भाडणेचे सरपंच अजय सोनवणे, बबनराव गायकवाड, चंद्रजित पाटील, विशाल देसले, योगेश मराठे, सागर गावित, प्राध्यापक नरेंद्र तोरवणे, कन्हैया चौधरी, कपिल दामोदर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुषार ढोले, साक्री सहसंपादक.
इतका प्रतिसाद मिळाला जबरदस्त. आणि मग त्याच्यामधले एक एक अडचणी, एक एक अडचणी, एक एक अडचणी आम्ही सोडवत सोडवत गेलो. अनेक मिटिंगा झाल्या पांझराकांड समितीच्या. डॉक्टर आपल्या कैलासवासी सुभाष दादा काकुस्ते असतील, अशोक दादा भामरे असतील, तोरवणे सर असतील, ताई असतील, डॉक्टर साहेब असतील, आजूदादा असेल, या सगळ्यांच्या अनेक मिटिंगा झाल्या, अनेक शासकीय प्रशासकीय ठिकाणी जाणं झालं. साहेबांनी एकदा साहेबांना आम्ही भुसे साहेबांबरोबर मंत्रालयात गेलो, साहेबांनी तिथल्या अधिकाऱ्यांची मिटिंग केली. त्यानंतर एकदा CM बरोबर मिटिंग झाली, साहेबांनी खूप प्रयत्न केले, कलेक्टर साहेबांना साहेबांनी फोन केला. साहेबांचाही जेवढा आपण सगळ्यांनी प्रयत्न केला तेवढाच प्रयत्न साहेबांनी केलेला आहे, भुसे साहेबांनी केलेला आहे की हा कारखाना चालू व्हावा. त्यामुळे मी साहेबांनी तेवढं धन्यवाद देतो. आज रावळगाव कारखाना चालू आहे, ते मी एका वाक्यात सांगतो, तो फक्त भुसे साहेबांमुळेच चालू आहे. तिथे येणाऱ्या अडचणी, जे काही प्रॉब्लेम असतील ते खंबीरपणे आम्हाला पाठिंबा देतात. सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे त्या दिवशी आमचे संचालक कुंदन बाप्पू चव्हाण यांचे इथं साहेब भेटले मला, दारावर आले होते. तर साहेबांना मी म्हटलं, साहेब असा असा विषय आपण केला. मग साहेबांनी एका वाक्यात मला म्हणले की तुम्ही 2 वर्ष झाली त्याच्यासाठी संघर्ष करताय. म्हणजे साहेबांकडं किती बारीक बारीक माहिती असते ही त्या दिवशी माझ्या डोळ्यात पाणी आलं की साहेबांनी एका वाक्यात मला सांगितलं तुम्ही 2 वर्ष झाले संघर्ष करताय. तर शेतकरी बांधवांनो, हा कारखाना आपण चालवणार, चालू करणार, ह्याच्यामध्ये कोणी कुठल्याही प्रकारचं मनामध्ये शंका बाळगू नका. तुम्हाला सगळ्यांना ऊसाचं बेणं देणार. आता आपलं बाळ लहान आहे, थोडं समजून घ्या. आता फक्त बियाण्यावर भागवा, नंतर आपण ड्रीप देऊ, खतं देऊ, औषधं देऊ, जे तुम्हाला लागेल ते सगळे देऊ. फक्त एकदा कारखाना चांगला सुस्थितीत चालू द्या आणि कोणी मनामध्ये शंका बाळगू नका की कारखाना चालू होईल का नाही. कारखाना चालू होईल म्हणजे होईल. तिथं बसलेले सगळे लोक माझ्या बरोबर आहेत, माझ्या पाठीशी आहेत, मला सहकार्य करणारी आहेत आणि त्यांच्या भरोश्यावर मी हा कारखाना हातामध्ये घेतलेला आहे. पुढच्या वर्षी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ह्या कारखान्याचा गाळप चालू झालेला असेल आणि ते बी लाईटीच्या लख्ख प्रकाशामध्ये आपण कारखाना गाळप चालू करू. मी त्या कालच बोलले कुंदन बापूंना, बापू आपण ह्यावेळीची मोळी संध्याकाळी टाकू, कारण इथे एवढी झाडं आहेत, ह्या सगळ्या झाडांना आपण लाईट लावू, लख्ख प्रकाश करून त्या प्रकाशामध्ये आपण मोळी टाकू आणि तुमच्या नक्की जे स्वप्नातलं होतं, 25 वर्ष बंद होता तो कारखाना, तो आपण नक्की चालू करू आणि तुम्हाला सगळ्यांना चांगल्या प्रकारचा न्याय देण्याचा प्रयत्न मी नक्की करेल. एवढंच बोलतो आणि धन्यवाद देतो.
महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू होण्यापूर्वी प्रशासन सज्ज होत आहे. या पार्श्वभूमीवर Dhule शहरातील गोदामाची संयुक्त पाहणी पोलीस आणि Dhule महापालिका मिळून करण्यात आली. Dhule शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात वखार मंडळाचे गोदाम आहे. या गोदामात महापालिकेच्या होणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने मतदान यंत्र गोदाम क्रमांक 1 मध्ये ठेवले जाणार आहे.
तर 5 नंबरच्या गोदामात मतमोजणी होणार आहे. या अनुषंगाने काल दुपारी प्रशासनाने पाहणी केली. यावेळी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, आयुक्त अमिता दगडे पाटील, उपायुक्त हेमंत निकम, अभियंता चंद्रकांत ओगले आदी मनपाचे अधिकारी, पोलीस अधिकारी उपस्थित होते. वखार मंडळाच्या गोदाम 1 आणि 5 या दोन्ही गोदामांची पाहणी करण्यात आली आहे. नांदेड येथे आयोजित करण्यात आलेल्या पुरस्कार सोहळा कार्यक्रमात पत्रकार हंसराज वाघ आणि ज्ञानेश्वर पाटील यांना राज्यस्तरीय प्रेरणादीप 2025च्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यानिमित्त Dhule तालुक्यातील नेर येथील आयोजित कार्यक्रमात या दोघी पुरस्कारकर्त्यांचा पत्रकार संघातर्फे शॉल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. माता हिंगलाज वृत्तवाहिनीचे ज्येष्ठ पत्रकार व राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष हंसराज वाघ आणि राष्ट्रीय प्रगती पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील यांना नांदेड येथे मातोश्री लक्ष्मीबाई ठाकूर बहुउद्देशीय सेवाभावी संस्था नांदेड व माळवाडी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था नांदेड यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित पुरस्कार सोहळा कार्यक्रमात राज्यस्तरीय प्रेरणादीप 2025 या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यानिमित्त या दोघी पत्रकारांचा Dhule तालुक्यातील नेर येथील आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात पत्रकार बांधवांतर्फे त्यांचा शॉल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळ्याप्रसंगी माता हिंगलाज वृत्तवाहिनीचे सहसंपादक कमलाकर चव्हाण, कुसुंबा येथील पत्रकार नितीन भाऊ इंगळे, नेर येथील पत्रकार दीपक मोरे तसेच MDTVचे Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे, देऊरचे पत्रकार बाळा गांगुर्डे आणि पत्रकार बांधव उपस्थित होते. तसेच नेर येथील पत्रकार दीपक मोरे हे कैलासवासी अनुभाई सोनवणे अनुदानित आश्रमशाळा कुकडेल शहादा येथे व्यवस्थापक पदावर रुजू झाल्याने त्यांचाही यावेळी पत्रकार बांधवांतर्फे सत्कार करण्यात आला.
मी हंसराज वाघ, राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघामार्फत माझे मित्र आणि माजी संघटक पत्रकार संघाचे दीपक भाऊ मोरे यांच्याकडनं आज ज्ञानेश्वर पाटील व ज्ञानेश्वर पाटील जिल्हा अध्यक्ष, मी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष यांचा सत्कार आमचा नेर गावात त्यांनी एकदम दणदणीत असा सत्कार केला की आजपर्यंत आम्हाला असं वाटलं नव्हतं. दीपक भाऊ व त्यांचे मित्रपरिवार तर्फे आमचं खूप खूप आभार मानतो मी त्यांचा.
राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघटनेच्या माध्यमातून नांदेड येथे झालेल्या पुरस्कार सोहळ्याच्या कार्यक्रमात आपले माता हिंगलाज वृत्तवाहिनीचे ज्येष्ठ पत्रकार व राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघटनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष व राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील व माता हिंगलाज वृत्तवाहिनीचे नेर प्रतिनिधी दीपक भाऊ मोरे व नंदुरबार येथील MDTVचे अतिशय उत्कृष्ट कार्य करणारे प्रतिनिधी दिलीप भाऊ साळुंके यांचा आम्ही नेर गावात येऊन आम्ही सत्कार सोहळा केला आहे आणि जे राज्यस्तरीय पुरस्कार जो भेटला हंसराज वाघ आणि ज्ञानेश्वर पाटील यांचा आम्ही सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने आम्ही आज यथोचित सत्कार करून त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
गेल्या आठवड्यात पावसाचा चांगला जोर वाढला होता. यामुळे शेतकऱ्यांसह आदींवर आसमानी संकट कोसळलं आहे. त्यात अनेक भागांमध्ये अतिवृष्टी झाल्याने शेती पिकांचं नुकसान तर झालंच, पण अनेकांची घरे देखील पडली आहेत. गेल्या आठवड्याभरापूर्वी पावसाने चांगलेच थैमान घातले होते. सध्या पावसाने ब्रेक जरी घेतला असला तरी ढगाळ वातावरण तयार होताना दिसत आहे. त्यामुळे याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. गेल्या आठवड्याभरापासून महाराष्ट्रात अतिमुसळधार तर काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस कोसळत आहे. शेतकरी, सामान्य नागरिक तसेच प्रशासनही या पावसामुळे हैराण झाले आहे. तसेच दुसरीकडे शेतकरी आतुरतेने पावसाच्या थांबण्याकडे लक्ष लावून बसले आहेत. या झालेल्या अतिवृष्टी पावसामुळे शेती पिकांचे अतोनात नुकसान झाले, तर दुसरीकडे सर्वसामान्य नागरिकांच्या घरांची पडझड झाली आहे. Dhule तालुक्यातील खंडलाय बुद्रुक येथील मीनाबाई मनोहर गवळी यांच्या राहत्या घराचे छत कोसळले आहे. यामुळे शेतकऱ्यांसह सर्वसामान्यांवर अस्मानी संकटाचे डोंगर कोसळले आहे. ही परिस्थिती लक्षात घेत शासनासह प्रशासनाने तात्काळ संबंधित विभागांना आदेश देऊन या नुकसानीचा पंचनामा करावा, नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसह सर्वसामान्यांना नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशी मागणी केली जात आहे. गणेश बागुल, नेर प्रतिनिधी. रुबिक्स क्यूबर इंग्रजीतील ए ते झेड ही अक्षरे काढून विश्वविकासाच्या प्रयत्नासाठी मुंबईतील अफान कुट्टी हा 14 वर्षांचा मुलगा प्रयत्न करत आहे. त्याने डोळ्याला पट्टी बांधून MHTV news channel धुळेचे नाव आपल्या 2.5 मिनिटात तयार केले आहे. मुंबईतील अफान कुट्टी हा विद्यार्थी मोबाईलच्या आहारी गेला होता. त्याला मोबाईलचे व्यसन इतके चढले होते की त्याचा त्रास डोळ्याला होऊ लागला. तो मोबाईलमधून बाहेर यायला तयारच नव्हता. त्यामुळे डोळ्यांसोबत त्याच्या तब्येतीवर देखील परिणाम झाला. मोबाईलच्या आहारी गेलेल्या मुलाला मोबाईलमधून बाहेर कसे काढावे या विचारात असलेल्या त्यांच्या पालकांनी आफान कुट्टी याच्या हातात रुबिक क्यूब दिला. एका वर्षापर्यंत आफान याला क्यूबबद्दल जास्त माहिती नव्हती. मात्र एका वर्षातच तो रुबिक्स क्यूब लीलया पद्धतीने येथे झेड अक्षर काढत होता. विशेष बाब म्हणजे आफान कुट्टी हा डोळ्यावर पट्टी बांधून इंग्रजीतील अक्षरे साकारतोय. रुबिक्स क्यूबच्या माध्यमातून विविध शब्द साकारल्याने आपण कुट्टी याची नोंद Limca Book of Record, India Book of रेकॉर्डमध्ये झाली आहे. त्याच्या पराक्रमामुळे वयाच्या 14व्या वर्षी आफान कुट्टी याला डॉक्टर ॲट देखील मिळाली आहे.
रुबिक्स क्यूब या खेळामध्ये आफान हा आता पारंगत झाला आहे. कमी कालावधीमध्ये येथे झेड ही अक्षरे क्यूबवर साकारण्यासाठी आणि त्याची नोंद ही ग्रीनिज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद व्हावी यासाठी तो सध्या प्रयत्न करीत आहे. त्याने डोळ्यावर पट्टी बांधून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देशाचे परिवहन मंत्री नितीन गडकरी, Congress चे राहुल गांधी यांचाही फोटो साकार केला होता. या संदर्भात Dhule येथील माता हिंगलाज वृत्तवाहिनीचे सहसंपादक रईस शेख यांनी देखील मुंबई येथे जाऊन आफान कुट्टी याची भेट घेऊन अभिनंदन केलंय व या संदर्भात त्याची सविस्तर माहिती जाणून घेतली. त्याने MHTV news चॅनलचे नाव डोळ्यावर पट्टी बांधून फक्त 2.5 मिनिटात साकारले होते.
हाँ?
एम एम चाहिए, एम चाहिए.
नहीं, तो पूरा आ जाएगा एंड में. MH है.
MH.
ये इंडिया का फ्लैग बना रहा है, आप ये इसके ऊपर रख देंगे, बीच वाले पे.
मेरा.
आप
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. बंद पडलेला पांझरा कान साखर कारखाना लवकरच सुरू होणार, नामदार दादा भुसे यांची ग्वाही. महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू होण्यापूर्वी प्रशासन सज्ज. माता हिंगलाज वृत्तवाहिनीचे पत्रकार हंसराज वाघ आणि ज्ञानेश्वर पाटील प्रेरणादीप राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित. अतिवृष्टी पावसामुळे शेतकऱ्यांसह सर्वसामान्यांचे अतोनात नुकसान. मुंबई येथील अफान कुट्टी यांची गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.